संध्याकाळच्या वेळेला जर अगदी झटपट आणि जास्त मेहनत न घेता, जास्त तामझाम न करता अगदी झटपट काय खायचं असेल तर अगदी पटकन रेसिपी कशी करायची आणि काय करायचंय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ते बघा, जास्त मेहनत नाही घ्यायची आणि जास्त तामझाम सुद्धा नाही करायची. तर आपल्याला आहे ना हा संध्याकाळच्या चहासोबत किंवा असाच खाण्यासाठी अगदी परफेक्ट असा हा अगदी कुरकुरीत आणि चटपटीत असा हा नाश्ता झालेला आहे. खरंच तुम्ही ना शिल्लक राहिलेला ब्रेड आहे ना फेकून देऊ शकत नाही, इतका सुरेख हा नाश्ता लागतो. खरंच खूप सुंदर झालाय. कसा केला त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे हा बाउल घेतला, या बाउलमध्ये ना आपल्याला ही एक वाटी दही घेतले आणि हे घरचंच दही आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपल्याला ना काही बेसिक मसाले घालायचे. तिथं धनेपूड घालूया, पाव चमचा हळद, कश्मीरी लाल तिखट, गरम मसाला आणि हे घेतले मी ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरी पूड, यामध्ये थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला आहे ना एक चमचा बेसन घालून घ्यायचंय आणि हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये ना गाठी नाही राहिल्या पाहिजेत, ज्या दह्याच्या गाठी असतात ना त्या गाठी नाही. आणि तुम्ही आहे ना दही डायरेक्ट असं फेटून घेतलं असतं ना तरी चालतं, पण मी काय करणार आहे डायरेक्ट असंच फेटून न घेता, कारण माझं दही दही जे होतं ना ते घरचंच होतं आणि दही घरचं जे असतं ना ते थोडंसं पातळसरच असतं, अगदी जास्त घट्टसर नसतं. ते बघा यातल्या गाठी आहेत ना त्या चांगल्या अशा मिक्स झालेल्या आहेत. आता इथं मी घेतले हे ब्रेड घेतलाय, तर तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता. आपला डार्क ब्रेड असतो ना, ब्राऊन ब्रेड, तो सुद्धा घेऊ शकता. आणि हा चांगला आहे ना असा डीप करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस कसं होतं ना की ब्रेड शिल्लक राहतो आणि कोण खात नाही, तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आता इथं ना मी हे तवा ठेवला आहे आणि यावर आहे ना अगदी किंचितसं तेल घालून घ्यायचंय आणि हा जो ब्रेड होता ना आपण तो यावर असा ठेवून घ्यायचा आहे. तर तुम्ही आहे ना हाताने सुद्धा करू शकता. थोडंसं इथं लावून घेते आणि गॅसची फ्लेम आहे ना लो करायची. तर हे जे कॉम्बिनेशन आहे ना दह्याचं आणि ब्रेडचं खरंच खूप छान लागतं आणि अगदी काही मिनिटात म्हणलात ना तरी चालेल, झटपट करून तयार होतो. आता आपण हा टर्न करून घेऊया. थोडासा भाजलेला नाहीये.
तर ब्रेड आहे ना आपण भिजवल्यामुळे थोडासा पातळ होतो, तर आपल्याला ना अगदीच व्यवस्थित असा हा टर्न करून घ्यायचा आहे. तर कॉम्बिनेशन जर म्हणाल ना तर एक नंबर हे कॉम्बिनेशन लागतं आणि चहासोबत किंवा असंच खाण्यासाठी अगदी परफेक्ट होय. तर खरंच एकदा करा तुम्ही. आणि आपण काय करतो, जे बासी ब्रेड असतात ठेवलेले खाल्ल्यानंतर राहून जातात, मुलं खात नाहीत तर फेकून देतो कचऱ्याच्या डब्यामध्ये. तर फेकून न देता बासी ब्रेड पासून तुम्ही करू शकता. ते बघा दोन्ही साईडने असं छान क्रिस्पी ब्राऊन भाजून घेतलंय. आता हे आपण आहे ना काढून घेऊया आणि थोडं ना असं दाबून दाबून भाजून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, वरचा जो लेअर आहे ना पूर्ण असा क्रिस्पी होतो आणि दह्याला असा थोडासा क्रिस्पनेस आला ना तर खायला मजा येते. ते बघा दुसरा सुद्धा मी घालून घेतलाय आणि आता दुसरा आहे ना मला थोडासा आहे ना क्रिस्पी करायचा आहे, तर त्यासाठी आहे ना मी इथं गॅसची फ्लेम लो केली आहे आणि लो गॅसवर आपल्याला आहे ना पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. तर एका मुलाला पाहिजे होतं अगदी कुरकुरीत आणि दुसऱ्या मुलाला पाहिजे होतं सॉफ्ट, म्हणून दोघांच्या पसंतीचे बनवते मी. ते बघा दुसरा सुद्धा अगदी झटपट भाजून तयार झालाय आणि बघू शकताय अगदी क्रिस्पी झालेला आहे हा वरतून सुद्धा. ते बघा इथे ना असे हे तीन करून घेतलेत मी, चार केलेले पण एक मुलाने खाल्ला. आता आपल्याला आहे ना यावर अगदी कडकडीत असा तडका घालायचा आहे. तर तडक्यामध्ये काय घालायचंय ते बघूया. आता इथं ना हा तडका पॅन ठेवलाय मी, त्यावर आहे ना अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तर फक्त एक चमचा तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. फक्त एक चमचा तेलामध्ये आपण हा नाश्ता करतोय. तर नाश्त्यामध्ये ना आता तेल आहे ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करायचंय. त्यामध्ये ना राई घालायची आणि राई बघा चांगली अशी फुलली पाहिजे. आता यामध्येच आपल्याला आहे ना थोडीशी धने पावडर घालायची आहे, थोडंसं लाल तिखट. आता यामध्येच घालायचंय थोडासा कांदा आणि हा गरमागरम तडका आपल्याला यावर घालायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर, थोडासा स्लाइस केलेला कांदा. तर एकदा ना खरंच असा करून बघा नाश्ता, आवडीनं खातात मुलं. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.